नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शून्य ठरणार अत्यंत फायद्याचा. दहा वर्ष जुन्या नियमात बदल, किमान पगारात चाळीस टक्केपर्यंत वाढ. चला तर पाहूया आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकार महागाई भत्ता शून्यापासून सुरू करण्याचा विचार करत असून याचा परिणाम आता कर्मचाऱ्यांच्या पगारावर होणार आहे आणि हा बदल कर्मचाऱ्यांना फायद्याचा ठरू शकतो. यामुळे आता डी ए कॅल्क्युलेशन पद्धतीत मोठी सुधारणा होऊन कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना अधिक लाभ मिळणार आहे. महागाई भत्त्याचा हिशोब सध्या A I C P I I W डेटावर आधारित आहे आणि त्याचा बेस इयर दोन हजार सोळा आहे. सरकार आता हा बेस इयर दोन हजार सव्वीस करणार असल्याची शक्यता आहे. जर हा बदल झालाच तर डी ए मोजण्याचा आधार नव्या आकडेवारीवर आधारित असणार आहे. जर दोन हजार सव्वीस हा नवीन बेस इयर ठरला तर डी एचा हिशोब नव्याने म्हणजे शून्यापासून सुरू होईल. यामुळे सध्या मिळणारा डी ए रिसेट होईल. नवीन सिस्टमनुसार डी ए नव्याने मोजला जाणार असून याचा एकूण पगारावर सकारात्मक फायदा होणार आहे. या बदलाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे नवीन बेसिक सॅलरी निश्चित केली जाईल, ज्यात डी ए समाविष्ट असणार आहे. यामुळे भविष्यात वेतन रचनेच्या रकमेचा आकडा हा अधिक असणार आहे. नवीन डी ए हिशोबामुळे पुढील काळात प्रत्येक डी ए वाढ ही थेट वाढलेल्या बेसिक सॅलरीवर आधारित असणार आहे. परिणामी प्रत्येक वेळी पगारात अधिक रक्कम जोडली जाईल. फिटमेंट फॅक्टरबाबत अंदाज आहे की तो तीन पॉईंट शून्य ते तीन पॉईंट अडुसष्ट दरम्यान असू शकतो. जर हा आकडा प्रत्यक्षात आला तर कर्मचाऱ्यांच्या किमान पगारात चाळीस टक्केपर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे.